कहो दिल से ओमराजे फिर से. उपस्थित आपले खासदार आणि उमेदवार सन्माननीय ओमराजे निंबाळकर, कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या भगिनी, दोन दिवसाच्या निरोपावर आपापल्या खर्चानं आपापली वाहनं घेऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे माझे ज्येष्ठ तरुण सहकारी मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, ओमराजेंचंच भाषण एवढं मस्त झालं की मनातलं माणूस बोललं तर पुढच्याच्या हृदयापर्यंत पोहोचतं. ओमराजे, तुम्ही मनातलं बोलला, फोनबद्दल तुमच्यावर बोलता, कोण बोलतं? जे फोनच उचलत नाहीत ते तुमच्यावर बोलतात. आणि जो जनसेवक आहे त्याचा फोन चोवीस तास चालू असलाच पाहिजे. अनेकांचा तुमचं उदाहरण मी ऐक ऐकलं की तुमच्या फोनमुळे कोणाचा तरी जीव वाचला. मी सुद्धा ज्यावेळेस पासून हे डबडं आलं त्यावेळेस पासून ते कधीही माझं डबडं बंद नसतं. त्याचा अनुभव मला एक असा आला की लातूरला जाणारी बस आपल्या आरडा नाला जो आहे कुर्डवाडी बार्शी रोडवर, त्याच्या खाली गेली आणि वाजले होते दोन, आणि दोन वाजता माझ्या फोनची रिंग वाजल्यावर मी उचलला. माझा मित्र जयप्रकाश दगडे लातूरचे लोकमतचे संपादक, त्यांनी मला सांगितलं की असा असा ऍक्सिडेंट झाला आणि तिथल्या एकाचा फोन त्यांना आला, पण त्यांना बार्शी पोलीस स्टेशन किंवा कुर्डवाडी पोलीस स्टेशनचं फोन नंबर नाही, तर तू माझ्यासाठी कर. मी कुर्डवाडी पोलीस स्टेशनलाही फोन केला, बार्शी पोलीस स्टेशनला केला, त्यांनी वायरलेसवरनं सगळीकडं तो मेसेज पोचवला आणि वेळेवर मदत मिळाली. त्यामुळं अनेक जखमींचे प्राण वाचले. फोन हा आपल्याकडं गुड मॉर्निंग आणि गुड नाईटसाठी नसतो.
किंवा चॅटिंगसाठी सुद्धा नाही. आपला फोन हा आलेल्या फोनला त्याची कारवाई करण्यासाठी असतो, तो उचलायचाच असतो, त्याची दखल घेऊन उलटा फोन करायचाच असतो. मी मिस कॉलला सुद्धा संध्याकाळी परत फोन करतो. ती मी विलासराव देशमुख साहेबांकडनं शिकलो. मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या याच्यावर जर मिस कॉल पडलेला असेल तर मी मला कोणीतरी सांगितलं असायचं, मी मुद्दाम दोन मिस कॉल दिले. मला पहाटे सहाला फोन आला की सोपल काय अर्जंट काम आहे का? मी म्हणलं साहेब सहा वाजता? हो म्हणले, तुमचा फोन बघितला, उशीर झाला, पण मी काही महत्वाचं असेल म्हणून फोन केला. म्हणलं साहेब तुम्ही फोनला उत्तर देता काही बघण्यासाठी नाही. आता फोन चालू ठेवण्याचे सुद्धा तोटे आहेत, नाही असं नाही. काही काही जण रात्री अकरा बारा वेळ होईल तसे, आमच्या तालुक्यातलं नाही कोणी, पण बाहेरच्या शेजारच्या तालुक्यातनं अकरा वाजताच फोन आला, काय चाललंय साहेब? आवाजावरून मी ओळखलं त्यांचं काय चाललंय. आता ज्याला बरं वाटेल तसंच बोलावं लागतं. मी म्हणलं तुमचं काय चाललंय ते माझं आधीच झालेलं, आता तुम्ही बंद करा. एकदम खुश झाला गडी, वार पठ्ठ्या माणूस. आता काय शेवटी आपण, मी वकील झालेला नाही, आमचे माळी वकील होते, त्यांनी ते म्हणले पक्षकाराला आवडेल, त्यांनी म्हणले चहा घ्यायचा वकील साहेब, चहा प्यायचा, सिगरेट वडा वकील साहेब वडायची. मी म्हणलं माळे तुला आता एवढ्यावरच ना आभार झाले, म्हणले पुढल्या वेळेस सिनियर झाल्यावर बघू म्हणले. ते हे आपलं काम आहे, तुम्ही प्रामाणिकपणे ते करता. माझा अनुभव आता तुम्ही सांगितलं, अनेक चिन्ह झाले की मी बळजबरीनं नव्हती घेतली, माझ्या गळ्यात पडली. मी काय धनुष्य बाण घेऊन खाली वर काय, काय कुठलं द्रौपदी स्वयंवराला नव्हतं गेलं, साहेबाबरोबर होतो. पंच्याऐंशीला मला उभा राहायला सांगितलं, उभारलो. मला असं वाटत नव्हतं की आपण निवडून येऊ, आणि त्यावेळेच्या आय काँग्रेसला नुसता बार्शी वायरा नव्हतं त्यावेळेस आमचं या मतदार पंचवीस हजाराचा लीड होता.
आणि मला म्हणजे आता तुला उभा राहावं लागेल. ठीक आहे, साहेब म्हणले तर उभा राहा. मनात वाटलं की आता आपण पडणार आहोत, पण लढ म्हणलं की लढ बाप्पा, लढलो. लोकांनी संधी दिली. सहा वेळा निवडून दिलं, दोन वेळा पाडलं. त्याचं वाईट वाटून घ्यायचं ना. ऐक ऐक अभिजित दमखा, तू देशमुख माणूस आहे, जरा दमानं घेत जा. पाडलं म्हणजे पडलो. अरे ऐक रे, मध्ये मध्ये नको मला त्रास देऊ. पण ते सुद्धा माझं काहीतरी चुकलं असल्याशिवाय ते घडलेलं नाही, हे मी मनोमन मान्य केलं. दुसरा म्हणजे तो शेर, एक शेर लय मस्त सकाळी सकाळी वाचण्यात आला. अनेक सहकाऱ्यांच्या पाठीमागे मी ठामपणे उभा, मेजॉरिटी बरोबर राहील, काही चुकू नये. त्याच्यावर त्यांनी शेर एका गुलजारचाच होता की मेरे पीठ में जितने खंजी खंजीर म्हणजे खंजीर उसकी मैंने गिनती की तो मुझे लगा वो उतने ही थे जितनों को मैंने गले लगाया था. हेही प्रसंग असतात आयुष्यात, त्याच्यामुळं फारसं मनाला लावून घ्यायचं, शेवटी चालत जायचं असतं. बरोबर नाही आला नाही, जे आहे त्यांचं भवितव्याची काळजी करत आपण पुढे गेलं पाहिजे, तरुण पिढीसाठी गेलं पाहिजे. पूर्वी तरुण असताना मी मोकार बोलायचो, त्यावेळेस ते शोभून दिसायचे. आता मला तसं करता येत नाही, कारण कुणावर बोलायला गेलं तर त्याच्याबरोबर मी पूर्वी काम केलेलं, कुणावर बोलावं राजे. आता माझ्या वेळेस पंच्याऐंशीला निवडून आलेले आता फक्त भुजबळ साहेब आणि बाळासाहेब थोरात सिनियर. पहिल्यांदा आम्ही तिघही त्यावेळेसचे, आता ते दोघं आहेत विधानसभेत, मी नाही. त्यामुळे सिनियरिटी प्रमाणे मला आता वागावं लागतं.
आणि मी तुमच्या या सगळ्यांचा तानोसा घेत होतो. लोकसभा लागणार म्हणल्यावर अनेक जण मला फोन करायचे, आपुलकी असल्याशिवाय कोण करतो, काय करायचं साहेब, कशाचं काय करायचं, आणि लोकसभेचं म्हणजे ठरू तरी द्या उमेदवार, नाही हे ठरलंय. मी म्हणलं तुमचं काय मत आहे? नाही ते चांगलं आहे, मला का मला मला म्हणणार ना असं वाटायचं की माझं मत काढून घेतो काय की परत. म्हणून मी म्हणलं लोकांच्या मनात काय हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आणि कळताना जो फोन करतो तो लोकांमधला असतो, पुणे मुंबईचा नसतो. मग त्यांनी सांगितलं मला, आणि मी बऱ्याच जणांना आता आमच्या मनोज आप्पाकडे जेवायला गेलतो, जमदडे आहेत बसलेले बघा पांडाळे, सुधीर भाऊ काळे आलेले, बरीच सगळी मंडळी आहेत. असं बसल्यावर कळत की बाबा काय लोकांच्या मनात. आणि तुम्ही म्हणले तसं ग्रामीण भाग असो, तालुक्याची बाजारपेठ राजे ही ग्रामीण भागातल्या उत्पन्नावर अवलंबून आहे. शेतकऱ्याच्या घरात लक्ष्मी आली धान्य विक्रीच्या रूपानं तर तालुकाच्या बाजारपेठेत लक्ष्मीचा वावर होतो. पंधरा पंधरा दिवस व्यापारी गिरायकाची वाट बघते, अशी परिस्थिती आहे. का ज्याच्या जो गिराईक म्हणून येणार आहे त्याच्याच पदरात काही नाही तर त्याने घ्यावं का? ही एवढी वाईट अवस्था ही नुसती अर्थकारणाची नाही तर राजकारणाची सुद्धा झाली. आज कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही, कुणा मागं जावं कळणं गेलंय. म्हणून म्हणलं आपण झेंडा बिंडा न लावता नुसतं बोलवावं सगळ्यांना आणि मग तुम्हाला बोलवावं. आणि यांच्या मनात काय आहे मला माहिती आहे, माझ्या बी मनात काय आहे ते ह्या सगळ्यांना माहिती. त्यामुळं जास्त ही सगळी प्रमुख माणसं आहेत जमलेली, तरुण असो, माझ्या वयाचे असो, माझ्यापेक्षा ज्येष्ठ असो, फारसा आता ज्येष्ठ फार थोडी माणसं राहिलेली आहेत माझ्यापेक्षा. माझं गणपतराव देशमुखांना सवय होती, बंधू भगिनी आणि माझ्या ज्येष्ठांनी एक मी शेजारी बसलो होतो, कोण राहिलंय का ज्येष्ठ म्हणलं आता तुमच्या ते म्हणले हो तेही खरंच आहे, पण आता सवय झाली. पण आहेत आमच्या तालुक्यात माझ्यापेक्षा अजून ज्येष्ठ. काल दोन भेटले, एक तांदूळवाडीचे आमचे चौधरी मामा आणि एक उपरगाव आठवण काढली डॉक्टर मारकर साहेब दत्तू मालकानी एकशे एक आणि तांदूळवाडीचा मामा आमचा एकशे दोन. हो, अजूनही बुद्धी शाबूत, व्यवस्थित, सगळं रोजचे वर्तमानपत्र वाचून घेतात, माहिती घेतात. गेल्या गेल्या ओळखलं दत्तू मालकानी. म्हणजे अशी लॉंगिव्हिटीची इथं परंपरा असलेली काही गावं आहे. आणि सगळे सतसत विवेक बुद्धीला जागृत ठेवून मतदान करणारी माणसं आहेत. बार्शी तालुक्यात फार चौकस तालुका आहे. इथं माज कुणाचा चालत नाही. चुकीला शिक्षा आहे, फक्त दम काढतोय. दम धीर कुस्तीगिरांचा तालुका आहे, त्याच्यामुळं दम पुढच्याचा निघेपर्यंत स्वतःचा दाखवत नाही, असा आमचा तालुका आहे. आणि निश्चितपणानं तुमच्यासारख्या व्यक्तिमत्व, मी तुम्हाला म्हणलं की मी सगळ्या पक्षाचे सगळे नेते आणि सगळे कारभार बघितलेला माणूस आहे, त्याच्यामुळं मी आता कुठला झेंडा नेता, कारण मी स्वतःच नेता आहे ना. हा अजून माझ्यापेक्षा ज्युनियर मला आता फक्त पवार साहेबच राहिले, बाकी सगळे नेते मला ज्युनियर आहेत. म्हणून मी तुम्हाला सुद्धा म्हणलं की राजे, मी तुमच्या प्रेमात अडकलेलो आहे एक व्यक्ती म्हणून, आणि एक व्यक्ती म्हणूनच मी तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही एक इमानदार, संकटाला धावून येणारे, माझ्या इतका अनुभव, मी जेवढा अनुभव आहे तेवढं तुमचं वय आहे, त्यामुळे मी सगळ्याचे अनुभव घेऊन बसलोय, माझा तालुका सोडून. अनुभव म्हणजे चांगले वाईट, माझ्या तालुक्यातले अनुभव नाईन्टी पर्सेंट चांगले, दहा टक्के आता असतंच, कुठेही असतं, तांदळात खडे असतात, त्याला इलाज नाही. पण म्हणून सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून मी विनंती करून बोलवलं आणि सगळ्यांनी माझ्याजवळ मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि तुम्ही एक व्यक्ती, काम करणारी व्यक्ती, तुम्ही जे आता सांगितलं एवढंच काय, पण उद्धव साहेबांचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस आमच्यातले सुद्धा शूरवीर तुमच्या पाठीमागं जाऊन त्या ठिकाणी कामं सांगत होते, हे मी पाहिलेलं आहे. मी काय तुम्हाला म्हणलं नाही कारण आहे पदाधिकारी जातोय आपल्या खासदाराच्या मागं का होईना जातोय, जाऊ दे, दोन कामं करून आहे, म्हणून ते सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. आणि तुम्ही अडीच वर्ष उद्धव साहेबांच्या वेळेस चांगल्यापैकी काम केलेलं आहे. या तालुक्यातले अनेक रस्ते उद्धव साहेबांच्या काळातले मंजुरीचे आणि निधीचे आपल्याला तयार झालेले आणि काम सुरू असलेले दिसतात. आत्ताच्या घोषणातले रस्ते अजून वास्तवात यायचे आहे, ते आल्यावर कौतुक करायचं का नाही ते नंतर ठरवू, नंतर ठरवू. पण आताची इलेक्शन देशाची, राज्याची, आपल्या तालुक्याची, ह्या भवितव्याची आणि विशेषतः तरुण पिढीच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. त्यासाठी एक जागृत लोकांमध्ये मिसळणारा, लोकांच्या वेदना संवेदना जाणणारा असा उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी ओमराजेच्या पाठीशी उभा राहावं अशी मी कळकळीची विनंती तुम्हा सर्वांना. तुमचा एक काय हा एक कुटुंब प्रमुख, खरं तर मोठा प्रकार आहे या कुटुंब प्रमुख. आणि तुम्ही म्हणले राजे की मी चोवीस तास वगैरे, तर ते सुद्धा मी भोगलंय. इतकंही या वयात नको, घराकडे पण लक्ष असलं पाहिजे हेही सांगतो. कारण काय असतं जोडीदाराचं सहकार्य आणि त्याची किंमत ही फार वेगळी असते. तुम्ही नशिबानं एक चांगली जोडीदारी तुम्हाला मिळाली आहे, त्या स्वतः जागोजागी फिरतायत, वागण्यात नम्रता आहे आणि तुम्हाला हे यश मिळो अशी मी भगवंत चरणी आणि संतनाथ चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
सोळा तारखेला.